मतदारांच्या बोटाला शाई लावता लावता एका निवडणूक कर्मचाऱ्याच्या हाताच्या 3 बोटांना गंभीर दुखापत झाली आहे. परभणी जिल्ह्यातल्या जिंतूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचारी DT Raut यांची निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती झाली होती. मतदारांच्या हाताला शाई लावताना त्यांच्या बोटांनाही शाई लागत होती. या शाईमुळे राऊत यांना गंभीर दुखापत झाली आहे. झालेल्या प्रकारामुळे निवडणूक कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
दिवसभर बोटाला शाई लावली. त्यानंतर रात्री बोटाला लागलेली शाई व माझ्या त्वचेला इजा झाली आणि सारखी ठणक चालू झाली. रात्रभर वेदना होऊ लागल्या. दुसऱ्या दिवशी बोटाला फोडं आले. परत ते फोडं दबले गेले आणि जास्तीत जास्त ठणक लागली. मग मी जिंतूर येथील डॉक्टर कानडकर साहेब, लहाने साहेब, कोठारी साहेब यांच्याकडून ट्रीटमेंट घेतली. तात्पुरता गोळ्याचा पावर आहे तोपर्यंत बरं वाटलं लागलं, नंतर परत त्रास होऊ लागला.
इलेक्शन ड्युटीवर असताना त्यांनी जे हाताला मार्क करण्याची शाई असते त्या शाईशी त्यांच्या हाताचा संपर्क आल्यामुळे निवडणूक प्रक्रिया संपल्याबरोबर त्यांच्या हातामध्ये प्रचंड वेदना व्हायला लागल्या. तेथील जे त्वचा होती ती त्वचा जळजळ करायला लागली आणि ती त्वचा खालचं जे मांस असतं त्याला सोडायला लागली. नंतर तिथं मोठी जखम तयार झाली. तर सर्व जे लोक निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होणारे कर्मचारी आहेत त्यांनी ह्या शाईशी कमीत कमी संपर्क कसा येईल याची दक्षता घ्यावी.